आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. I love mohmmad हे प्रेमाची अभिव्यक्ती आहे, द्वेषाची नाही. याला द्वेषपूर्ण वातावरणात नेण्याचा प्रयत्न होत असेल तर ते दृष्टिकोनाची चूक आहे. प्रेमाच्या भावनेला द्वेषाच्या भावनेत नेणं ही तुमच्या डोक्याची उपज आहे. मी सलोख्यानं राहतो, एकमेकांच्या भावनांचा आदर करत आहोत आणि ते कर्तव्य आहे. प्रेम व्यक्त करणं संविधानिक अधिकार आहे. याला द्वेषाच्या नजरेनं न पाहता प्रेमाच्या नजरेनं बघावं. देशाचं वातावरण दूषित करू नका, अनिल बोंडे यांना इशारा. मुंबईमध्ये कुठेही जबरदस्तीनं स्टिकर लावण्यात आलं नाही. जबरदस्तीनं गाडीला स्टिकर लावलं असेल तर तो गुन्हा आहे. मात्र किरीट सोमय्या यांनी जो व्हिडिओ दाखवला त्यामध्ये कुठंही जबरदस्ती झाली नाही. स्टिकर लावायचे होते, ते थांबले, त्यांना ते स्टिकर लावण्यात आले.
हे बघा, I love mohmmad हे जेव्हा आपण सांगतो आहे आपल्या तोंडातून किंवा बघतो आहे, तेव्हा आपल्याला असं डायरेक्टली समजून राहिलं आहे की हे प्रेमाची अभिव्यक्ती आहे, ना की द्वेषाची अभिव्यक्ती आहे. प्रेमाची अभिव्यक्ती जर कोणी व्यक्ती करत असेल आणि तुम्ही त्याला द्वेषपूर्ण वातावरणात घेऊन जात असेल तर हे तुमची चूक आहे, तुमच्या दृष्टिकोनाची चूक आहे, ना की त्या व्यक्तीची जे प्रेम वाटून राहिला किंवा प्रेमची अभिव्यक्ती करून राहिला आहे. आमचे बरेचसे मित्र आहे ज्यांच्या घरी आम्ही जातो, ज्यांच्या दुकानात आम्ही जातो, ज्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही जातो, तिथं हनुमानजीचे पोस्टर आहे, हनुमानजी लिहिलेलं आहे, आमच्यासमोर आरती होते, आमच्यासमोर जय श्रीरामचे ते आम्हाला म्हणतात की जय श्रीराम. त्या प्रेमाच्या अभिव्यक्तीला द्वेषाच्या अभिव्यक्तीमध्ये घेऊन जाणे हे तुमच्या डोक्याची उपज आहे, ना की लोकांच्या. आम्ही इथं भाऊ भाऊसारखा राहून राहिलो, आम्ही एकमेकांच्या आस्थाचा आदर करून राहिलो आणि ते आदर करणं आमचं कर्तव्य आहे. जर आम्हाला संवैधानिक अधिकार आहे की आम्ही प्रेम व्यक्त करू शकतो, तर तो प्रेम व्यक्त करायला तुम्ही द्वेषच्या नजरेनं त्याला न पाहता प्रेमाच्या नजरेनं पहा, ज्या कारणानं आमच्या देशाचा वातावरण चांगलं राहील. दूषित करू नका प्लीज.
मुंबईमध्ये जबरन स्टिकर लावण्यात आले, याकडे कसं पाहता?
बघा, जर जबरदस्ती होत असेल, कोणत्याही कामाची जबरदस्ती हे गुन्हा आहे, हे नक्की गुन्हा आहे. कोणत्याही व्यक्तीला इवन तुम्ही प्रेमाची जबरदस्ती करू नाही शकत. तो त्या व्हिडिओमध्ये मी जे पाहिलेलं आहे ते व्हिडिओ जे किरीट सोमय्या साहेबनी स्वतः व्हायरल केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये असं कुठंही दिसून येत नाही की कोणाला जबरदस्ती अडवून किंवा कोणाच्या गाडीला जबरदस्ती चिटकून त्याला माहीत नसून ते कृत्य केलेलं आहे. जर तसा केलेला असेल तो 100% ते चुकीचं आहे. पण त्या व्हिडिओमध्ये कुठंच असा दिसत नाही की ते लोकांना जबरदस्ती ते स्टिकर लावले. ज्यांना ते स्टिकर लावायचे होते ते थांबले आणि तिथं ते स्टिकर लावण्यात आले, असा त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसून राहिला आहे.